नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारण मुंबईवरून समोर येत आहे. हिंदीच्या सक्तीवरून ठाकरे बंधूंचे दोन वेगवेगळे मोर्चे निघणार होते, परंतु राज ठाकरेंनी टाळीचा हात पुढे केला आणि संजय राऊतांना फोन केला. दोन वेगवेगळे मोर्चे काढण्यापेक्षा आपण एकत्र मोर्चा काढूया अशा प्रकारची ती टाळी होती आणि याला उद्धव ठाकरे यांनी देखील होकार दिला आणि आता 5 जुलैला हा हिंदी विरोधी मोर्चा मुंबईमध्ये निघणार आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे 5 जुलैला एकाच मंचावर दिसणार. हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्राच्या विरोधात दोन्ही पक्षांनी मोर्चा पुकारला. संजय राऊत यांच्या म्हणण्यानुसार राज ठाकरेंनी फोन करून एकत्र मोर्चा काढण्याचे सुचवले. ज्येष्ठ शिवसैनिक सतीश वळंजू यांनी या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना म्हटले, दोघांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे. मराठी माणसासाठी या लढणाऱ्या दोन संघटनांची तोंड जी दोन दिशेला होती ती एका व्यासपीठावर येत आहेत. तर चला पाहूया एकत्रित मोर्चाबद्दल काय म्हणतात संजय राऊत.
विरोध नाही आहे भाषा म्हणून, पण शालेय शिक्षणामध्ये अशा प्रकारे तुम्हाला महाराष्ट्रात जबरदस्ती करता येणार नाही. गुजरातला यातून वगळलेलं आहे नेहमीप्रमाणे. ह्याच्यावर अनेक मराठी भाषिक संस्था एकत्र आल्या आणि त्या काम करतायत. खास करून मराठी भाषेच्या विकासासाठी काम करणाऱ्या संस्थांनी Raj Thackeray यांची भेट घेतली असेल, उद्धव ठाकरे यांना इथे भेटलेले आहेत. सरकारसुद्धा आपापल्या पद्धतीनं, ज्याला तुम्ही सादरीकरण म्हणता, प्रेझेंटेशन, आता ह्या सादरीकरणाचं नेपथ्यकार कोण आहेत नक्की पडद्यामागे, हा प्रश्न काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी विचारला की याचे नेपथ्य कोणाचं आहे, या सादरीकरण जे करतायत सरकार, ह्याविषयी नक्कीच Raj Thackeray यांनी एक कडवट भूमिका मांडली, तीच भूमिका माननीय उद्धव ठाकरे यांनी मांडलेली आहे. काल या कृती समितीचे हिंदी भाषा सक्तीची करण्यासंदर्भात विरोधी करण्यासंदर्भात कृती समिती आहे, त्याचे प्रमुख दीपक पवार आहेत, मराठी भाषेतले ते तज्ञ आहेत. त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह काल माननीय उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मातोश्रीवर चर्चा केल्यावर 7 तारखेला त्या कृती समितीनं सर्व मराठी प्रेमींना आणि मराठी भाषिकांना आंदोलनासाठी आमंत्रित केलं. राज्यभरातलं आंदोलन असेल किंवा मग मुंबईत एका ठिकाणी जमून मोर्चा काढण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांची होती. मराठीचा विषय असल्यामुळे, मराठी भाषेवर लादणाऱ्या हिंदी सक्तीचा विषय असल्यामुळे काल तात्काळ पत्रकार परिषद घेऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ 7 तारखेला. हा विषय इथे संपला. मी तिथे उपस्थित होतो. त्याच वेळेला श्री Raj Thackeray यांच्याकडे काही सरकारचे लोक गेले काही सादरीकरण करण्यासाठी हिंदी संदर्भात. ते बहुधा ते सादरीकरण Raj Thackeray यांना मान्य नसावं आणि त्याच वेळेला आम्ही आतमध्ये पत्रकार परिषद घेत असतानाच Raj Thackeray यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली, मोर्चाची घोषणा केली, ती 6 तारखेला केली. त्याची कल्पना आम्हाला मातोश्रीत नव्हती, कारण आम्ही आतमध्ये होतो. आमच्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय Raj Thackeray यांचा फोन आला. त्यांनी असं त्यांची अशी भूमिका आहे की आपण म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी 7 तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आता 6 तारखेची घोषणा केलेली आहे. मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही. हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषिकांना त्याचा आनंद होईल. आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली, मी म्हटलं ठीक आहे, मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो. आणि मी पुन्हा मातोश्रीत गेलो, माननीय उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आत्ता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका आहे. याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे. आपण सगळी मराठी माणसं मराठी भाषेच्या वरील सक्तीविरोधात एकत्र आहोत, ही माझी भूमिका आहे आणि माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याची काहीही तशी भूमिका नाही. आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे, पण आपण 7 तारखेला, 7 तारखेची तारीख यासाठी ठरवलेली आहे. 6 तारखेला आषाढी एकादशी आहे रविवारी, आणि राज्यभरामध्ये आषाढीचा उत्सव असतो, माध्यमांवरती सुद्धा आषाढीचा उत्सव असतो. आपल्या आंदोलनाला मराठी माणसांपर्यंत थोडं पोहोचवणं अडचणीचं जाईल, कारण दिवसभर तुम्ही आषाढीचे कार्यक्रम दाखवणार आहात. तर म्हणून आपण 7 तारखेला घेतला आहे. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाही आहे या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, 7 तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, किंवा ही तारीख आपण 5 तारखेला करावी जी 6 तारखेची आहे. त्यानुसार मी परत माननीय Raj Thackeray यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला. त्यांचा फोन आला, परत चर्चा करून त्यांच्या सहकाऱ्यांशी, आणि म्हटले आपण 5 तारखेला हा जो मोर्चा आहे 6 तारखेचा म्हणतात, आम्ही 5 तारखेला करू आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी होऊ. हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल, एकच अजेंडा मराठी भाषा, कोणताही झेंडा नाही, आणि आपण सगळे त्याच्यामध्ये मराठी भाषिक म्हणून सहभागी होऊ. आणि त्याला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मान्यता दिली. त्याच्यामुळे 7 तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि 6 तारखेला जे माननीय Raj Thackeray यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता 5 तारखेला निघेल. आता फक्त 5 तारखेला जी वेळ ठरवलेली आहे सकाळी 10, ती 10ची वेळ सोयीची नाही आहे. आम्ही त्या संदर्भात दोघे मिळून चर्चा करू.
आणि कुठून कुठे मोर्चा न्यायचा या संदर्भात आम्ही चर्चा करू. आत्ता त्यांनी पूर्वीच्या त्यांच्या कार्यक्रमानुसार काही गोष्टी जाहीर केल्या, त्याच्यावर सकाळी 10 ही वेळ कोणालाही सोयीची नाही मोर्चासाठी. लोक लांबून येतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या मोर्चात लोक सहभागी होतील, त्यांना सोयीचं व्हावं म्हणून वेळेच्या बाबतीत काही बदल केले जातील. त्या संदर्भात मी आज बोलेन माननीय राजसाहेबांशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी, आणि वेळ आपण थोडी मागे पुढे करू आणि जागेचं नियोजनसुद्धा करू. आम्ही असं ठरवलेलं आहे, हे आधी सांगितलेलं आहे की मुंबईवर आणि महाराष्ट्रावर ज्या प्रकारे मराठी भाषा आणि मराठी माणसावर आक्रमण आणि अतिक्रमण सुरू आहे, त्या संदर्भातल्या कोणत्याही भूमिका घेताना आम्ही 100 वेळा विचार करू की मराठी माणसामध्ये कोणत्याही प्रकारची फूट नाही, संघर्ष नाही. निदान या प्रश्नावरती आम्ही एकत्र आहोत आणि राहू.